सर्वप्रथम मी आपलं हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब, अतिशय छोट्याशा विनंतीला त्यांनी सन्मानित केलं आणि आमच्या या संस्थेचा खूप मोठा गौरव आपण वाढवला. आपलं स्वागत करताना मला अतिशय आनंद होतोय. व्यासपीठावर असलेली शिक्षण प्रसारक संस्थेची सर्वच पदाधिकारी मंडळी आणि उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आज वेळ अधिक नाही आहे, परंतु योग आणि निसर्गोपचार क्षेत्रामध्ये एकोणावीसशे नव्याण्णव सालापासून ज्या पद्धतीचं काम या महाविद्यालयामध्ये झालं आणि हजारो पेशंट्स कोणत्याही प्रकारची ॲलोपॅथीची औषधं न देता त्यांचे डायबिटीस नीट केले गेले, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी या विविध रोगांवर उपचार दिले गेले आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं काम संगमनेरच्या निसर्गोपचार केंद्रानं केलं, तेही अतिशय स्वस्तात. इथल्या ग्रामीण भागातल्या अनेक लोकांचे पॅरालिसिस इथल्या योगानं नीट केले. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम अशा पद्धतीचं काम, मुके लोक बोलती झालेली आहेत आणि पंगू लोक चालती झालेली आहेत, अशा पद्धतीचं काम योग निसर्गोपचाराची शक्ती ही जर पाहायची असेल तर इथल्या निसर्गोपचार केंद्रात ती पाहता येते. आणि एखाद्या महाविद्यालयानं अशा पद्धतीचं निसर्गोपचार केंद्र चालवावं ही पहिली घटना असेल. परंतु आमचं स्वप्न फार मोठं आहे आणि शासन दरबारी ती स्वप्न ज्यावेळेस घेऊन जातो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काहीशी हताशा येते. कारण या ठिकाणचं जे नाशिकचं आपलं आयुर्विज्ञान विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये हेल्थ सायन्स युनिव्हर्सिटी, तिथे नॅचरोपॅथीला अजूनही मान्यता मिळत नाही. नॅचरोपॅथीचं डॉक्टर तयार करण्याचं काम महाराष्ट्रात कुठेच करता येत नाही. यासाठी कर्नाटकात जावं लागतं शिकायला किंवा हरिद्वारला जावं लागतं रामदेव बाबांच्या तिकडे शिकायला. संगमनेरमध्ये असं पहिलं केंद्र सुरू व्हावं ज्या कॉलेजनं इतके वर्ष तपश्चर्या केलेली आहे, प्लस ग्रेड मिळवलेली आहे, स्वायत्तता मिळवलेली आहे, या महाविद्यालयाला पन्नास एकराचा परिसर आहे, इथे योग विद्यापीठच सुरू व्हावं आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे बी एन वाय एसचा कोर्स या ठिकाणी पहिला कोर्स महाराष्ट्रातला सुरू व्हावा अशा पद्धतीची मागणी आज आपण या निमित्तानं आपल्या हक्काचा माणूस आपल्या हक्काचा माणूस दिल्लीमध्ये आहे, हेल्थ मिनिस्ट्रीमध्ये, आयुष मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम करतोय, त्यामुळे हे सद्भाग्य आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय सर, हे जे कॉलेज आहे हे इथल्या तंबाखू विडी कामगारांनी एक एक रुपया कॉन्ट्रीब्युशन देऊन हे महाविद्यालय उभं केलं, संपूर्ण गावानं या महाविद्यालयाला उभं केलं आणि म्हणून संपूर्ण गावातली सर्वश्रेष्ठ जी मंडळी असतात अशी पन्नास मंडळी या संस्थेमध्ये पदाधिकारी म्हणून येतात आणि जे येतात ते दरवर्षी काही ना काही या कॉलेजला मदत करतात. आणि म्हणून आज हे कॉलेज अतिशय अल्पदरात शिक्षण देत असलं, उपचार देत असलं तरीसुद्धा इतक्या अनेक इमारती या महाविद्यालयाच्या उभ्या झाल्या. त्याचं खरं कारण आमची अलमनाई आहे आणि आमचं व्यवस्थापन मंडळ आहे. आपलं पुन्हा एकदा या निमित्तानं मी मनःपूर्वक या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.
पण मोदीजींचं विशेष लक्ष या ठिकाणी असल्या पाहिजेत. योगा असेल, आयुर्वेद असेल, ही आपल्या देशाची पारंपरिक औषधोपचार म्हणजे प्रचार याच्या पद्धतीनं आपल्या इकडेही चालत आलेले पारंपरिक पद्धतीनं आपण या ठिकाणी आयुर्वेद आपल्याकडे चालत आलेलं आहे. म्हणजे जुन्या पुराणामध्ये जरी आपण गेलो त्या ठिकाणी आपण पाहतो महाभारत असेल, अगदी जुन्या काळात लक्ष्मण मूर्छित पडल्यानंतर हनुमंतानं सुद्धा ही वनस्पती आणलेली होती, कोंगर आणला होता, वनस्पती सापडत नाही. म्हणजे त्यावेळेसपासून सुद्धा ह्या आपल्या आयुर्वेदिक औषधांचं महत्त्व आणि हे पुराणामध्ये सुद्धा सापडतं. आणि आयुर्वेद आणि योगा ही खऱ्या अर्थानं आपल्या या देशाची पारंपरिक उपचार पद्धती यामध्ये आहे. आपण पाहतो ॲलोपॅथीमध्ये रोगाचं निदान झाल्यानंतर त्याच्यावर उपचार केले जातात, पण आपलं आयुर्वेद आणि योगामध्ये असे काही गोष्टी आहेत की ज्या सातत्यानं आपल्या जीवनामध्ये केल्या तर आजारच आपल्याला होत नाही. म्हणजे आजार होऊ नाही म्हणून या ठिकाणी आपण योगाचा उपयोग करू शकतो, आयुर्वेदिक औषधांचा उपयोग करू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही जर ॲलोपॅथीमध्ये गेलेत, कितीही उच्च शिक्षित तिथले डॉक्टर असतील, एम एस असतील, एम डी असतील, डी एन बी असतील सगळे, पण कुठलाही पेशंट त्याच्याकडे गेला तर त्याला पूर्ण आजार काय झाला हे त्या डॉक्टरला सांगावं लागतं. पण आपल्या आयुर्वेदामध्ये मात्र आपले वैद्य असे आहेत की कोणी तोंडातून एक शब्दही न काढता नाडी परीक्षण करून सगळ्या प्रकारच्या आजाराचं निदान, म्हणजे एवढी ताकद, एवढं श्रेष्ठत्व याच्यामध्ये. पण ही मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी थोड्या कालांतरानं मागं पडत चालल्या होत्या. पण दोन हजार चौदापासून हे आयुष मंत्रालय स्थापन या ठिकाणी केलं गेलं आणि त्या माध्यमातून बऱ्यापैकी काम गेल्या दहा वर्षामध्ये झालं. आजही या ठिकाणी मालपाणी साहेबांनी जी मागणी केली आहे की नॅचरोपॅथीसाठी सुद्धा केरळमध्ये आहे, तिकडे रामदेव बाबांचं उत्तराखंड त्या आपलं हिमाचलमध्ये तिकडे आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही. आणि म्हणून आम्हीसुद्धा, मी याच्या अगोदरही आमचे सेक्रेटरी असतील, विभागाचे अधिकारी असतील, यांच्यासोबत बैठक घेऊन बा नॅचरोपॅथी साठी सुद्धा आपलं एक सिलेबस असलं पाहिजे की काय केल्यानंतर आपण डिप्लोमा सर्टिफिकेट देऊ, काय केल्यानंतर त्याला यू जी म्हणजे डिग्री असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, याच्यासाठी वेगवेगळे सिलेबस तयार करा. आणि आज आपण पाहतो की या योगा नॅचरोपॅथीला खूप लोक त्या ठिकाणी मानतात. अगदी काही लोकांनी आज आपण पुण्याला तांबेंचं नाव आपण ऐकलं, केरळमध्ये सुद्धा असे काही युनिट आहेत, रामदेव बाबाकडे आहे. आणि या ठिकाणी जाणारा वर्ग जर आपण पाहिला तर तो सुपर क्लास वन वर्ग जो आपल्या समाजातला आहे, ह्या लोक त्या ठिकाणी जास्त जातात किंवा त्यांच्यामध्ये जास्त अवेअरनेस आहे. म्हणजे हे नक्की त्या लोकांना या सगळ्या गोष्टीचं महत्त्व कळालेलं आहे आणि याचा प्रचार आणि प्रसार हेच आयुष मंत्रालयाचं महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून मी मागच्या वेळेस सांगितलं होतं मालपाणी साहेबाला की आपण हे सिलेबस कसं असलं पाहिजे, याच्यातली जी तज्ज्ञ मंडळी आहे त्यांच्याकडून जर आम्हाला काही फीडबॅक त्याच्यामध्ये मिळाला, प्रपोजल आपल्याकडून काही आले तर निश्चित त्याच्यावर आपल्याला चांगला विचार या ठिकाणी करता येईल. कारण की आपला आयुर्वेद आता योगा आज आपल्या देशामध्ये म्हणा किंवा कुठं जगामध्ये सुद्धा योगा काही फार लोकांना महत्त्व वाटत नव्हतं, पण युनोमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी हा विषय मांडला आणि एकवीस जून हा जागतिक योग दिवस म्हणून त्याची मान्यता मिळाली. आज जवळपास एकशे सत्तर देशांमध्ये हा योग दिवस त्या ठिकाणी पाळतो आणि मोदीजी मोदीजीसुद्धा स्वतः त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. आपल्या देशात वेगवेगळ्या ठिकाणी ते स्वतः त्याच्यात सहभागी होतात. यावेळेस आम्ही श्रीनगरला होतो एकवीस जूनला, मी पण होतो मंत्री म्हणून, पंतप्रधान होते. काश्मीर सा श्रीनगरसारख्या ठिकाणी सात साडेसात हजार लोक या कार्यक्रमासाठी मैदानावर उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे सकाळी सहा वाजता एवढा जोरात पाऊस तिथं सुरू होता, लोकांनी त्या योगासन करायच्या मॅट डोक्यावर घेऊन लोक तिथं थांबले, पण घरी गेले नाही. आणि तेही श्रीनगरसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी थोडाफार विरोध या योगाला, योगातल्या मंत्रांना, मंत्र जे असतात आपले त्यांना होतो, त्या ठिकाणी एवढी गर्दी त्या ठिकाणी जमलेली होती. म्हणजे इतकं महत्त्व हे दिवसेंदिवस लोक वाढत चाललेलं आहे. आणि म्हणून याची आवश्यकता आहे की असे नॅचरोपॅथिक कॉलेजसुद्धा आले पाहिजे, त्यातून डॉक्टर तयार झाले पाहिजे, त्या माध्यमातून लोकांना त्या सेवा मिळाल्या पाहिजेत. आयुर्वेदाचे आता बरेचसे डॉक्टर निघाले, पण आमचे ते डॉक्टर बाहेर आल्यानंतर आयुर्वेद शिकतात आणि ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात. तर त्यांनीसुद्धा लोकांमध्ये अवेअरनेस आणला पाहिजे की आम्ही वारंवार त्यांच्या बैठकीत सांगतो की तुम्ही आयुर्वेदाचे डॉक्टर जरी असले तुम्हाला नाईलाजानं ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करावं लागत असली, कारण की शेवटी पेशंटची इच्छा असते की त्याला कोणता उपचार घ्यायचा, आपण सक्ती करू शकत नाही पण कन्व्हिन्स करू शकतो. असा कुठला तरी आपला एखादा डॉक्टर सांगतो का त्यांच्याकडे जर ओ पी डी असेल, समजा रोज पंचवीस लोकांची असेल, पन्नास लोकं त्यांच्याकडे नवीन पेशंट येत असतील, तर तुम्ही एक मिनिट त्यांना कन्व्हिन्स करता का की तू या आजारासाठी माझ्याकडे आलास, बाबा आयुर्वेदामध्ये हा उपचार आहे, ॲलोपॅथीमध्ये हा उपचार आहे, तुला कोणता घ्यायचा तू सांग.
आणि तुम्ही कॉन्फिडन्सली तुमच्या जवळच्या लोकांना जर सांगितलं की ह्या आयुर्वेदाचा उपचार माझ्या म्हणण्यावर घे, तुला त्याचा चांगला रिलीफ मिळेल, तुला त्या ठिकाणी त्या आजारातून तू लवकर दुरुस्त होशील. त्या पन्नासपैकी पाच लोकांनी जरी तुमच्यावर विश्वास ठेवून ते केलं, त्यातले तीन लोक जरी दुरुस्त झाले, जगामध्ये सुद्धा आपण बऱ्याचशा एक्सपोर्ट करतोय, पण ते सगळं डॉक्टर मालपाणी साहेब रॉ मटेरियल म्हणून आपलं बाहेरच्या जगामध्ये जातं. त्याला जर आपण थोडं फिनिश केलं किंवा त्याच्यावर आपण जर चांगला रिसर्च करून चांगलं बनवून केलं तर आणखीन चांगले फॉरेन करन्सी आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. ज्यावेळेसपासून आपण हे मंत्रालय स्थापन केलं तेव्हापासून फॉरेन करन्सीमध्ये काही पटीनं वाढ झालेली आणि भविष्यातही खूप आपण त्याच्यातून फॉरेन करन्सी आपल्या देशाला आणू शकतो. एवढी ताकद आपल्या या वनस्पतीमध्ये आहे, औषध वनस्पती ज्या आहेत त्यांच्यामध्ये आहे. आणि तो करण्यासाठी आपल्या सगळ्यांना, तुमच्या संस्था असतील, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असतील, या याच्यामध्ये करणारे व्यवसाय करणारी मंडळी असेल, विद्यार्थी असतील, या सगळ्यांचं काम आहे. आयुर्वेदाचा प्रचार व्हावा म्हणून आम्ही आता एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. आता लवकरच आपण तो लॉन्च करतोय की प्राकृतिक परीक्षण, जागतिक काय ना ते प्राकृतिक परीक्षण म्हणूनच आपण त्याला हे दिलेलं आहे की आतापर्यंत रोग निदान शिबिरं ॲलोपॅथीचे आपण खूप पाहिले. हे आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण रोग निदान शिबिर म्हणजे सारखं परीक्षण घरोघरी जाऊन करणारं किमान दोन ते अडीच करोड लोकांपर्यंत या देशामध्ये आपली सगळे विद्यार्थी, शिक्षक, सगळे काम करणारा जेवढे घटक आहेत त्यांना सहभागी करून आणि त्यातल्या ज्या प्रकृती असतात, कफ, वात, पित्त अशा ज्या सात प्रकृती आपल्यामध्ये, त्याचं सगळ्याचं ते करून त्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करणार आणि दर पंधरा दिवसाला, आठ दिवसाला वातावरणाच्या बदलानुसार त्याच्यावर आपण मेसेज देणार की वात असलेल्या माणसांनी काय खायचं, काय पथ्य पाळायची, कसं राहायचं, पित्त असणाऱ्यांनी काय करायचं, कफ असणाऱ्यांनी काय करायचं, बाकीचे यांचे जे असतात त्यांना, तर जेणेकरून या लोकांना जे किरकोळ आजार वातावरण बदलामुळं जे होतात ते त्या ठिकाणी टाळता गेले पाहिजे. लहान आजारातूनच भविष्यामध्ये मोठे आजार निर्माण होतात आणि त्याच्यामुळं घरोघरापर्यंत आयुर्वेदाचं म्हणा का आपल्या आयुषचं म्हणा, याचं नाव किंवा प्रचार घराघरापर्यंत होतो. दुसरं, आता एक मागच्या बावीस तेवीसमध्ये एक सर्वेक्षण झालं, मी सुद्धा त्याचं पार्लमेंटमध्ये उत्तर दिलं त्याच्यामध्ये की पहिले दोन हजार चौदाच्या अगोदर ज्यावेळेस परीक्षण झालं होतं त्यावेळेस आयुर्वेदाला आणि योगाला ओळखणारी किंवा माहीत असणारी लोकांची संख्या पाच टक्क्याच्या आत होती.
आज हे प्रमाण पंच्याण्णव टक्क्यापर्यंत गेलेले की लोकांना आयुर्वेदमध्ये काय समजतं, योगा काय आहे माहीत आहे, कदाचित त्यांनी केला नसेल पण योगा काय असतो काय नसतो त्यांनी कुठंतरी पाहिला असेल, कुठं ऐकलं असेल, कानावर गेलं. आणि आज या देशामधले ग्रामीण भागातले पंचेचाळीस टक्के लोक आणि शहरी भागातले त्रेपन्न टक्के लोक आयुर्वेदिक औषधाचा वापर करतात. हे सर्वेक्षणांती समोर आलेले, म्हणजे इतकं प्रमाण आता त्याचं वाढत चाललेलं आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये आपण पाहिलं असेल, सगळ्या घरोघरी आपले काढे चालू होते आयुर्वेदिक. त्यावेळेस ॲलोपॅथीमध्ये कुठलं औषध नव्हतं, नंतर व्हॅक्सिन निघालं, पण त्या अगोदर लोकांनी स्वतःचा स्वतःच्या कुटुंबाचा बचाव करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक काढे जे काही लोकं सांगत होते, सोशल मीडियातून लोकं काही माहिती देत होते, काही वृत्तपत्रातून येत असतील, तर ते वापर लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या कोरोनाच्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीत केला. आणि म्हणून या ठिकाणी निश्चित आपल्या जे नॅचरोपॅथीच्या कॉलेजच्या संदर्भामध्ये आपण जे विचार मांडलेत, निश्चित केंद्र सरकार सकारात्मक दृष्टीनं या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचा विचार करू, कारण ते आपल्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत, उपचार पद्धती आहेत पारंपरिक, याचा प्रचार प्रसार हा त्या ठिकाणी झालाच पाहिजेत आणि त्यांचा लोकांना फायदा झाला पाहिजे. यासाठी जे जे काही चांगलं करणं असेल, आवश्यक असेल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. असो, बराच वेळ झाला, मलाही पुढं जाण्याची थोडी घाई आहे. मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.